दिनांक 28 डिसेंबर रोजी शहरातील शिवाजीनगर भागात राहणाऱ्या 25 वर्षीय युवतीचा मृतदेह आढळला. मात्र तिचा मृत्यू संशयास्पद असून हा लव जिहादचा प्रकार असल्याने संशयित आरोपी यास अटक करण्यास टाळाटाळ करणाऱ्या सिन्नर पोलिसांनी सर्व पक्षीय नेत्यांच्या निवेदनानंतर त्यास बुधवार दिनांक 5 जानेवारी रोजीच्या रात्री अटक करण्यात आली. मात्र सिन्नर पोलीस ठाण्यातच पोलीस मित्र म्हणून काम करणाऱ्या संशयिताला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सिन्नरकरांनी एकत्रितरित्या शुक्रवार दिनांक 7 जानेवारी रोजी मोर्चाचे आयोजन करण्यात आले असल्याचे माहिती देण्यात आली.
माझ्या सर्व समाज बांधवांना माझा जय भगवान, जय गोपीनाथ. आज या ठिकाणी आम्ही सिन्नर पोलीस स्टेशनला सर्वजण आरोपी रईस शेख याच्या विरुद्ध फिर्याद दाखल करायला आम्ही आलेलो होतो. सदरच्या आरोपीला या ठिकाणी कलम 306च्या अंतर्गत त्याला काल आम्ही आंदोलन केल्यानंतर या ठिकाणी अटक करण्यात आली. पण हा जो आरोपी आहे रईस शेख, याच्यावरती कलम 302 व कलम 376 अंतर्गत त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. यासाठी उद्या आम्ही सिन्नरमध्ये मोर्चा काढत आहोत. सर्व पक्षीय, सर्व संघटना यांकडून हा मोर्चा काढण्यात येत आहे. तरी माझी सर्व समाज बांधवांना, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना माझी विनंती आहे का उद्या आंबेडकर पुतळ्याजवळ दुपारी 1 वाजता सगळ्यांनी जमायचं आहे आणि आपल्या बहिणीला न्याय द्यायचा आहे. जय भगवान, जय गोपीनाथ.
सिन्नरमध्ये जी नुकतीच एक घटना घडलेली आहे, ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. सिन्नरकरांना अशा घटनेची सवय नाही आहे. अशा घटना सिन्नरमध्ये घडत नाही, परंतु ही घटना मात्र या ठिकाणी सर्व सिन्नरकरांना कलंकित करणारी अशी घटना ही घडलेली आहे. ही घटना यापुढे घडू नये, याचा कित्ता पुढे कोणी गिरवू नये आणि जे कोणी काही या विचारात असतील त्यांना चाप बसावा या दृष्टिकोनातून उद्या आम्ही सर्व पक्षीय आपल्या सर्वांच्या साथीने आम्ही मोर्चा काढणार आहोत. सर्वांना अशी विनंती का आपण सर्वांनी या मोर्चामध्ये साथ देऊन सिन्नरकरांच्या दृष्टिकोनातून आपला आवाज बुलंद करावा आणि ह्या घटना यापुढे घडणार नाही यासाठी या ठिकाणी सर्वांनी एकजूट दाखवावी आणि म्हणून आपण सर्वांनी सहभागी व्हावं हीच सर्वांना कळकळीची विनंती. धन्यवाद.
किरण सानप ही मुलगी सुसाईड नव्हे, तिचा खून करण्यात आलेला आहे. गेली या सिन्नरमधल्या सगळ्या लोकांना माहिती आहे, परंतु हे दडपण्याचं काम काही अधिकाऱ्याकडून की म्हणा की काही लोकांकडून, परंतु हे आता उघड झालंय आणि उघड झाल्यामुळं या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी सिन्नर नाही पण या नाशिक जिल्हा असेल की नगर जिल्हा असेल, या बाजूच्या सर्व जिल्ह्यातील सर्व पक्षी असतील, सर्व जाती धर्मातले असतील, सगळ्यांनी मिळून हा उद्याचा मोर्चा सक्सेस करायचा आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत जोपर्यंत या प्रशासनाला कळत नाही की खऱ्या अर्थाने एखाद्या कुटुंबावर कुठल्या प्रकारचा अन्याय होतोय, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी समाज बांधवांना तर विनंती करेल, पण बहुजनातल्या सर्व समाजांना विनंती करेल की आपण उद्याच्या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने सहभागी व्हावं. तुम्ही या, आम्ही पण येऊ, एवढंच सांगतो आणि या कुटुंबाला न्याय देण्याचं काम आपल्या सगळ्याच्या माध्यमातून करू.
मी ॲडव्होकेट ओझा बोलते. यापूर्वी आपली एकदा ओळख झाली होती पूजा लोंढेच्या मॅटरमध्ये. तर अशा घटना एकीकडे शक्तिविधेयक येते आणि अशा घटना वारंवार होत आहे. आणि त्या जी किरण सानप आहे तिचा खून होऊन पण त्याच्यावरती 306चा गुन्हा दाखल होतोय. पोलीस कुठे ना कुठेतरी पोलीस प्रशासन कमी पडतंय का, का आपण कमी पडतोय न्याय मागण्यासाठी? ह्या गोष्टी आपल्या घरात होऊ नये. किरण सानप ही एक आपली भगिनी होती, तसंच आपल्या घरापर्यंत ह्या गोष्टी येऊ नये म्हणून आज सर्व जनतेला मी आवाहन करते की सर्वांनी उद्या जो सर्वपक्षीय आणि सर्व सामान्य नागरिकांचा एक मोर्चा ठेवला 1 वाजता, तर त्याला जास्तीत जास्त संख्येने हजर व्हावे ही मी सर्वांना आम्ही एक सुजाण नागरिक म्हणून सर्वांना विनंती करते. आणि ह्या गोष्टीला कुठेतरी आळा पडला पाहिजे. सलग अशा घटना दरवेळेस वारंवार आपल्या इथं घडत आहेत. ह्या सर्व गोष्टींचा पडसाद आपल्या घरातही होऊ शकतो काही दिवसानंतर. तर वेळेवरच सर्वांनी जागे व्हा व ह्या निवेदन मोर्चासाठी सर्वांनी यावे आणि किरण सानप जी मुलगी मयत झाली आहे तिला न्याय मिळावा ह्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. जास्तीत जास्त संख्येने उद्याच्या मोर्चेला हजर राहावे.
कुमारी किरण सानप हिच्यावरती अमानुष बलात्कार करून तिचा खूनच केलेला आहे. तिला काहीतरी विष वगैरे प्राशन पोलिसांनी जो बनाव तयार केलेला आहे की तिनं ओढणीला बांधून गळफास घेतला वगैरे, हा जो बनाव तयार केलेला आहे हाच एकदम साफ चुकीचा आहे. सानप हिचं मर्डर करून तिला नंतर लटकून देण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये आमची उद्याच्या मोर्चामध्ये जो आरोपी आहे त्या आरोपीचं आम्ही नाव पण दिलेलं आहे, जाहीरपणे ओपनपणे नाव दिलेलं आहे, जाहीरपणे ओपन पण बोर्ड आम्ही लावलेले आहे. आणि त्या आरोपीवरती 302 अन्वये गुन्हा दाखल करून त्याच्यावरती त्या मुलीला न्याय मिळण्यासाठी त्याच्यावरती त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी उद्या तमाम सर्वपक्षीय सिन्नर तालुक्यातल्या तमाम सगळ्या राजकीय सामाजिक संघटनांच्या वतीनं उद्या सर्वपक्षीय मोर्चा सिन्नरला आयोजित केलेला आहे.
या मोर्चाचा उद्देश आहे की किरण सानपला न्याय मिळाला पाहिजे. तिच्यावरती अन्याय अत्याचार करून, तिच्यावरती बलात्कार करून तिला मारून टाकण्यात आलेलं आहे आणि म्हणून तिला न्याय मिळण्यासाठी उद्याचा मोर्चा हा सर्वपक्षीय आयोजित केलेला आहे. या मोर्चामध्ये तमाम सिन्नर तालुक्यातल्या तरुण तडफदार कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सर्वांनी उपस्थित राहावं अशी कळकळीची विनंती आमची आहे. या ठिकाणी पोलीस जे काही या आरोपीला संरक्षण करत होते, 5 दिवस त्याला अटक न करता, काल आम्ही निवेदन द्यायला आलो, पोलीस स्टेशनवरती सर्वपक्षीय कार्यकर्ते आले, प्रश्नांची सरबती PI अधिकाऱ्यावरती केली आणि नंतर आमच्या नंतर 2-2.5 तासांनी त्याला अटक केली. ही सुद्धा अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे. 5 दिवस आरोपी बाहेर होता. त्या आम्ही म्हणतो 28ला घटना घडली, पोलीस म्हणतात 30ला घटना घडली. ठीक 30 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत काय करीत होतं पोलीस, हा एक संशोधनाचा विषय आहे. जे जे पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचारी या आरोपीला त्यांचा खबऱ्या म्हणून किंवा पोलीस स्टेशनचा एक हस्तक म्हणून या ठिकाणी त्याला सहकार्य करीत होते, त्या सगळ्या पोलीस ऑफिसर असतील, कुणी असतील, पोलीस कर्मचारी असतील, त्यांच्या ताबडतोब बदल्या झाल्या पाहिजे. ही पण आमची एक ॲडिशनल मागणी उद्याच्या मोर्चामध्ये राहणार आहे.
आपल्या सिन्नर तालुक्यात प्रामुख्याने सिन्नर शहरामध्ये येत्या 28 तारखेला कुमारी किरण सानप यांचा मृतदेह घरी त्यांच्याकडे अनावस्थेत सापडला. परंतु आपल्या सिन्नर तालुक्यातील जनतेला असं भासवण्यात आलं की ती आत्महत्या आहे, तर ती आत्महत्या नसून तिचा 100% त्या ठिकाणी हत्या केलेली आहे. जर ह्या हत्येच्या संदर्भात आताच हांडे सर असतील, त्याचप्रमाणे भाऊसाहेब काका शिंदे असतील, त्याचप्रमाणे आमचे सानप साहेब किंवा कृष्णाभाऊ यांनी आता ज्या सगळ्या गोष्टी सांगितल्या त्याबरोबर मी आपल्या तालुक्यातील सगळ्या जनतेला एक विनंती करतो की आपल्या घरात प्रत्येकाच्या पत्नी आहे, बहीण आहे, मुलगी आहे. जर अशा आरोपींच्या विरोधात जर आपण जन आंदोलनामार्फत जर योग्य ती कारवाई व्हावी याकरता जर सगळ्या तालुक्यातील जर सगळ्या जनतेने जर उद्या जर उपस्थित जर राहिलं नाही तर कधीतरी भविष्यामध्ये या गोष्टीचा प्रत्येक माणसाला त्रास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जर एखादी आज ती कन्या तिची जिची हत्या केली, पोलिसांच्या बाबतीमध्ये त्या कारवाईच्या पोलिसांनी जी कारवाई किंवा पोलिसांच्या बाबतीमधून जे पोलिसांचा जो ट्रॅक बघता 100% त्या आरोपीला पूर्णपणे प्रोटेस्ट करण्याचं काम पोलीस शासनाने केलेलं दिसतंय. कालच्या दिवशी जसं भाऊसाहेब काकांनी सांगितलं की ज्या वेळेला सगळे पक्ष मिळून आले त्यावेळेला कुठेतरी छातुरमातुर कारवाई केलेली दिसते. तर अशा या गुन्हेगाराला जर आपल्याला सगळ्यांना जर शिक्षा जर घडवायची असेल आणि उद्याच्या भविष्याच्या काळामध्ये आपल्या मुलीबाळींचे जर संसार आणि आयुष्य जर उद्ध्वस्त करायचे नसतील तर आपल्या तालुक्यातील तमाम सगळ्या जनतेला मी वारंवार आवाहन करतो की उद्या दुपारी 1 वाजता आंबेडकर पुतळा, शुक्रवार, उद्या शुक्रवार ना, शुक्रवार 7 तारीख 1 वाजता आंबेडकर पुतळा या ठिकाणी तमाम तालुक्यातील मी आपल्या सगळ्या महिलांना स्पेशली विनंती करतो की उद्याचं सकाळचं घरादाराचं, नोकरीचं, पाण्याचं सगळं काम सोडून त्या ठिकाणी आपल्या भगिनीला न्याय देण्याकरता 100% सगळ्यांनी उपस्थित राहावं. जर उद्या जर लोकांनी जर आपला जर उत्साह फारशा प्रमाणात जर व्यवस्थित ह्या विरोधात जर दाखवला नाही तर भविष्यकाळ हा आपल्या तालुक्यातील मुलीबाळींकरता फारसा चांगला राहणार नाही. त्यामुळे वारंवार मी परत विनंती करतो आणि सगळ्यांना आवाहन करतो की उद्या जास्तीत जास्त मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं.
2 मिनिटात बोलायचं.
हां, पूजा सानपवर जो पूजा सानपची जी हत्या झालेली त्यासाठी आम्ही सर्व पक्षीय उद्या सगळे 11 वाजता हजर राहणार आहे. आणि इथं पोलिसांची भूमिका सुद्धा संशयास्पद आहे. इथं पोलीस स्टेशनला तो खबऱ्या होता आणि PM करणारे सुद्धा त्याचे नातेवाईक आहे. पोलिसांनी हे लवकर लवकर तपासून त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही सगळे उद्या मोर्चा काढणार आहेत.
संजय सानप, मी सर्व तालुक्यातील तरुणी आणि तरुणांना विनंती करतो की आपली भगिनी किरण सानप हिच्यावरती जो काही अतिप्रसंग झाला आणि जो काही खून करून तो आरोपी फरार झाला आणि नंतर त्याला अटक करण्यात आली पोलिसांकडनं, मी त्याचा निषेध करतो आणि त्या आरोपीला फासावर चढवण्यासाठी सर्व तालुक्यातील तरुण आणि तरुणी, खासकर तरुणींनी जास्तीत जास्त जर मोठ्या संख्येने उपस्थिती जर दाखवली तर खऱ्या अर्थानं ते आपल्या भगिनीला न्याय भेटेल आणि तरुणांनी पण यायचं आहे. मी सर्व तालुक्यातील आणि जिल्ह्यातील युवकांना आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आणि आमच्या माता भगिनींना विनंती करतो, त्यांनी उद्या 1 वाजता बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी सर्वांनी हजर व्हायचे. तिथून आपला मोर्चा निघणार आहे. सर्व सामील होतील, सर्व समाजातील, सर्व जाती धर्मातील आणि सर्व पक्षीय संघटना सामील होतील अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.